नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे माघ महिन्यातील पौर्णिमा. तर असं म्हटलं जातं की या दिवशी देव साक्षात पृथ्वीवर येऊन आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. आणि त्यासाठीच आपल्याला या दिवशी अनेक प्रकारच्या सेवा उपासना या माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या करायच्या आहेत. तर कोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहेत तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर या पौर्णिमेला खूप महत्त्व असतं. तर या महिन्यामध्ये जो कोणी उपासना करतं माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची पूजा करतं तर त्याच्या मागे देव सदैव असतं. तर या दिवशी माता लक्ष्मीची उपासना करण्याचा महत्त्वाचा दिवस मानला जातो. त्याचबरोबर ज्यांना सत्यनारायण करायचं आहे तर त्यांनी आजच सत्यनारायण करा, कारण पौर्णिमा ही आज दुपारपासून लागणार आहे आणि त्यामुळे सत्यनारायण हे तुम्ही आज संध्याकाळी 6 नंतर तुम्ही केव्हाही करू शकता. त्याचबरोबर ज्यांना उपवास धरायचा आहे तर त्यांनी उपवास हा उद्या धरायचा आहे. तर असं म्हटलं जातं की या दिवशी साक्षात देव पृथ्वीवर येतात आणि प्रयागराजमध्ये स्नान करण्यासाठी, त्यामुळे या दिवशी पवित्र नद्यांमध्ये तुम्ही स्नान करायचं आहे. पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला या दिवशी खूप महत्त्व असतं आणि त्यामुळेच नक्कीच तुमच्या जवळपास जर पवित्र नद्या असतील तर त्यामध्ये तुम्ही नक्कीच उद्याच्या दिवशी स्नान करा. तसेच या दिवशी साक्षात विष्णू हे पृथ्वीवर येतात आणि त्यामुळे या दिवशी त्यांची सेवा आपल्याला करायची आहे. त्यासोबतच माता लक्ष्मीचीही आपल्याला सेवा करायची आहे. तसेच या दिवशी दानही तुम्ही करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जे दान करायचं असेल ते तुम्ही दान करू शकता. तर दानाला खूप महत्त्व असतं आणि त्यासाठीच तुम्हाला जे दान करता येईल ते तुम्ही दान या दिवशी करू शकता. त्यासोबतच उद्याच्या दिवशी आपल्याला सेवा काय करायची आहे तर बघा, या दिवशी दुर्गा सप्तशतीचं पाठही तुम्ही करू शकता आणि जवळपास जर केंद्र असेल तर तिथे जाऊन तुम्ही सामूहिक पारायणही करू शकता, कारण सामूहिक पारायणाचं फळ हे अनंत पटीने मिळतं. त्यामुळे तुमच्या जवळपास जर केंद्र असेल तर तुम्ही तिथे जाऊन सामूहिक पारायणही करा. आणि ज्यांना नाहीच शक्य केंद्रात जाऊन पारायण करायला तर त्यांनी घरात केलं तरीही चालेल. आणि ज्यांना दुर्गा सप्तशतीचं पाठ नाही जमणार करायला तर त्यांनी 3 वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पठण केलं तरीही चालेल. तर याने दुर्गा सप्तशती पाठ करण्याचं फळ आपल्याला मिळेल. त्यानंतर या दिवशी सूर्याला आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे सकाळी आणि अर्घ्य देताना आपल्याला ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणत आपल्याला सूर्याला अर्घ्य सकाळी द्यायचा आहे. तसेच दिवसभर आपल्याला विष्णू सहस्रनामावली, विष्णू सहस्रनाम, त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्राचे पठणही करायचे आहे. त्याबरोबरच श्रीसुक्ताचेही आपल्याला या दिवशी पठण करायचे आहे. तसेच कुंकुमार्चनही आपल्याला माता लक्ष्मीच्या मूर्तीवर करायचं आहे.
तसेच या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी माता लक्ष्मीची सेवा करणं फलदायी मानले जाते. तर या दिवशी माता लक्ष्मीला पांढऱ्या रंगाचे फूल अर्पण करायचं आहे. तसेच यावेळी माता लक्ष्मी व भगवान विष्णूंची एकत्रित पूजाही आपल्याला करायची आहे. तसेच दुधाचा नैवेद्यही तुम्ही दाखवला तरीही चालेल किंवा खिरीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आणि ज्यांना खिरीचा नैवेद्य दाखवायला जमणार नाही तर नुसता दुधाचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. त्याचबरोबर समोर बसून माता लक्ष्मीच्या फोटोसमोर बसून आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठणही करायचं आहे. त्यासोबतच विष्णू सहस्रनाम आणि विष्णू सहस्रनामावली याचे पठणही करायचे आहेत. आणि जर पठण नाही करायला जमलं तर तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल. आणि ज्यांना हे जमणार नाही तर त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला होईल तितका जप करायचा आहे उद्या दिवसभरामध्ये. तर माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा राहावी आणि आपली आर्थिक समस्या ज्या असतील तर त्या कमी होण्यासाठी आपल्याला या सेवा करायच्या आहेत उद्या. त्यासोबतच दर पौर्णिमेला आपल्याला सत्यनारायण अवश्य करायचं आहे. तर सत्यनारायण केल्याने आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता राहत नाही. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनेही तुम्ही सत्यनारायण हे करू शकता. तसेच माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि पांढरे फुलंही अवश्य अर्पण करायचं आहे. तर हे करायला अजिबात विसरू नका. तर नक्कीच उद्या माता लक्ष्मीच्या आणि भगवान विष्णूंच्या सेवा या नक्कीच तुम्ही करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.